श्री स्वामी समर्थ. नागपंचमी दोन हजार चोवीस काय करावे आणि काय करू नये? नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेला सुरुवात करावी. दोन. चौरंगावर किंवा भिंतीवर नागाचं चित्र काढावं. शक्य असल्यास मातीचा नाग आणून त्याची पूजा करावी किंवा नाग नरसोबाचं चित्र आणून त्याची पूजा करावी. नागाला दूध आणि लायांचा नैवेद्य दाखवावा. चार. दही, दुर्वा, गंध, अक्षदा, फुलं अर्पण करून त्यांची पूजा करावी. पाच. पूजेवेळी नाग देवतेचा मंत्रोच्चार करावा. सहा. नाग देवतेची पूजा केल्यास कालसर्पदोषाचा प्रभाव दूर होतो असं भविष्य पुराणात सांगितल्याची आख्यायिका आहे. सात. सर्पभय मुक्तीसाठी नागपंचमीला घराच्या मुख्य दरवाजावर गाईच्या शेणानं नागाची मूर्ती तयार करून त्यावर दुर्वा आणि शेंदूर लावावा. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर गॅसवर तवा ठेवून काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये. नऊ. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ करावेत अशीही आख्यायिका आहे. नागपंचमीच्या दिवशी काय करावं? एक. नागपंचमीच्या दिवशीही उपवास करावा. दोन. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करावी. तीन. नागदेवतेला दूध, मिठाई आणि फुलं अर्पण करावीत. चार. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये. यासाठी तांब्याचं भांडं वापरावं. पाच. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जाणारं उकडून केले जाणारे पदार्थ करावेत. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? एक. नागपंचमीच्या दिवशी तव्यावर पोळी भाजू नये, कारण तवा हा नागाचा फणा मानला जातो. दोन. नागपंचमीचा सण नागदेवतेची पूजा करण्यासाठी आहे. जिवंत सापाला कधीही दूध देऊ नका. तीन. शेतात नांगरणी, जमीन खोदणं अशी कामं करू नका. चार. याशिवाय सुई, धागा वापरणं देखील अशुभ मानले जाते. तसेच वृक्षतोड करू नका. पाच. या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर गॅसवर तवा ठेवून काही भाजू नये. भारतीय संस्कृतीत केली जाते प्राण्यांची पूजा.
भारतीय देवी देवतांची नावं अनेकदा प्राण्यांशी जोडली जातात. त्यांचे नाव अनेक देवी देवतांचे वाहक म्हणून संबंधित आहे. इथं निसर्ग आणि प्राणी या दोघांची पूजा करणं हे हिंदू परंपरेचं वैशिष्ट्य आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत सर्वांवर प्रेम करायला शिकवलं जातं. नाग हा रानात शेतात राहणारा प्राणी आहे. पावसाळ्यात त्याच्या बीळ पाण्यानं भरते म्हणून तो गावात घरात येतो. घरात तो अतिथी म्हणून येतो, त्यामुळं त्याचं पूजन करावं. नागाला शेतात राहायला आवडते, त्याला सुगंध आवडतो आणि तो फुला फुलाजवळ राहतो. नागांचा आणखीन एक गुण म्हणजे तो शेतीचं राखण करतो. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देत नाही. हे देखील नागाचा शेतकऱ्यांवर एक उपकारच आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.